भाजपचे खासदार अनिल बोंडे यांनी लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्याबाबत केलेल्या विधानाच्या विरोधात महाराष्ट्र राज्य काँग्रेस कमिटीच्या वतीने काँग्रेस कमिटी सांगली येथे काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. यावेळी शहर जिल्हा उपाध्यक्ष कयूमभाई पटवेगार, माजी नगरसेवक संतोष पाटील, उत्तम साखळकर, अभिजित भोसले, संजय कांबळे, अजित सूर्यवंशी, रवी खराडे, रत्नाकर नांगरे, मदनभाऊ पाटील युवा मंच कार्याध्यक्ष शीतल लोंढे, माजी जिल्हाध्यक्ष उदय पाटील, महेश करणी, प्रवीण निकम, सचिन कदम, अमोल झांबरे, अमित लाळगे, मयूर बांगर, अवधूत गवळी, नामदेव पठारे, योगेश्वर सूर्यवंशी, वृषाली बागचौरे, भरत खवाटे इत्यादी प्रमुख काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
अनिल बोंडेचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या संजय गायकवाडचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
देशाचे विरोधी पक्षनेते आदरणीय राहुल गांधी यांच्या विरोधात अनिल बोंडे आणि संजय गायकवाड आणि केंद्रीय मंत्री, एक केंद्रीय मंत्री यांनी जो आक्षेपार्ह विधान केलं आहे त्याबद्दल आम्ही सर्वजण याचा निषेध करतो, काँग्रेस पक्षातर्फे निषेध करतो. खरं म्हणजे राहुल गांधी आता काँग्रेस जे पुढे चाललंय ते भाजपाला बघवत नाहीये, त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यामुळे ते राहुल गांधींवर असे आरोप करत सुटले आहेत. पण देशाची जनता खुळी नाही, हे निवडणुका समोर ठेवून सगळं चाललेलं आहे. त्यामुळे इथली जनता ही त्यांना भाजपला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि राहुल गांधींच्या मागे सर्व जनता आहे. कारण राहुल गांधींनी जी भारत जोडो यात्रा काढली होती त्याच्यातनं त्यांनी देशाच्या जनतेच्या मन की बात आता सांगायला लागले आहेत. त्यामुळे भाजपला त्याचं वाईट वाटत आहे आणि त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे व देशात नक्कीच इथून पुढच्या काळात काँग्रेसच सत्तेवर येणार आहे हे त्यांना कळून चुकलं आहे. त्यामुळे त्यांनी असं षडयंत्र रचून राहुल गांधींवर आता टीका करत आहेत.
आज सांगलीत काय आंदोलन? आज सांगलीमध्ये काय?
आज काय केलं तू?
निषेध केला.
आज संपूर्ण देशभर आंदोलन चालू आहे. आणि नाना पटोलेंच्या आदेशाखाली काँग्रेस पक्षातर्फे आज आम्ही इथे आंदोलन केले.
नाना पटोलेंच्या आदेश.